श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तीस मे ते सहा मे हा आपल्यासाठी खूप सुवर्ण असा काळ आहे, कारण सहा मे रोजी आहे आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी. कुणीही करायला विसरू नका. आणि मला गेल्या वर्षी असे प्रश्न आले होते की ताई पुण्यतिथी कशी साजरी करायची, प्रकट दिन ठीक आहे, ही महाराजांची पुण्यतिथी आहे, साधारण कुठल्या व्यक्तीची नाही. देवांची पुण्यतिथी म्हणजे साक्षात ते देव आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, त्यांची पुण्यतिथी पण तितक्याच जोरात साजरी करायची जितका प्रकट दिन. मान्य आहे आपल्या स्वामी भक्तांसाठी तो जो दिवस आहे तो थोडासा दुःखाचा असतो की स्वामी पुण्यतिथी म्हणजे या दिवशी स्वामी नव्हते या जगामध्ये असं, पण त्यांनी जाता जाता सांगून गेलेले आहेत की हम गया नहीं हम जिंदा है. त्यामुळं आपल्यासाठी ते कधीच गेलेले नाहीत, ते आपल्यासाठी कायम आहेत आणि आपल्या सगळ्या भक्तांना कायम ते अनुभव देतात. म्हणूनच तारक मंत्रात म्हटलेले आहे, कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. या वाक्यावरूनच सगळं काही आपल्याला कळतं की स्वामी सदा सदैव आपल्या सोबत आहेत. म्हणून आपल्याला तीस मे ते सहा मे काही सोप्या सेवा सांगणार आहे. सगळ्यात पहिली सेवा ती जरा अवघड आहे, ती म्हणजे गुरुचरित्राची. ज्यांना सप्ताह काळात गुरुचरित्र करण्याची इच्छा आहे त्यांनी अवश्य, अगदी अवश्य तुम्ही गुरुचरित्राचे सप्ताह काळात पारायण करा. आता गुरुचरित्र कसे करावे ह्याचे नियम अटी सगळ्यांना माहित आहेत. मुख्य तीन अटी मी तुम्हाला सांगते. कडकडीत ब्रह्मचर्य पाळायचं, घरामध्ये कुणीच मांसाहार करायचा नाही, आणि तिसरी गोष्ट चटईवर झोपायचं, दिवसभर झोपायचं नाही, दिवसभर नामस्मरण करायचं. या तीन अटी करायच्या. बाकी सर्व माहिती अध्यायामध्ये म्हणजे गुरुचरित्राच्या पारायणामध्ये दिलेली आहे. कुणाशी वाईट बोलायचं नाही, कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही आणि पारायण काळात परान्न खायचं नाही. एवढ्या चार अटी फक्त पाळा आणि गुरुचरित्राचे पारायण करा पारायण करा. मन असता पवित्र सदा करावे गुरुचरित्र असे म्हटलेच गेलेले आहे. जास्त कुठल्याही खोलात शिरू नका. मी सांगितलेल्या चार गोष्टी पाळा आणि गुरुचरित्राचं पारायण करा. दुसरी सेवा म्हणजे स्वामी सारामृताची सेवा. ही तर सगळ्यात महान सेवा आहे. ज्यांना नाही जमत कुठले नियम अटी पाळणे त्यांनी सरळ स्वामी सारामृताचे पारायण करा. एक ते एकवीस अध्याय दररोज असे सहा दिवस, तीस मे ते सहा मे तुम्हाला, तीस एप्रिल ते सहा मे तुम्हाला रोज गुरुचरित्राचे, ज्यांना जमतील त्यांनी पाच पाच रोज केले तरी चालेल, ज्यांना नाही जमेल त्यांनी एक एक वेळा रोज केला तरी चालेल.
त्याप्रमाणे रोज अकरा वेळा तारक मंत्र. आता या ज्या सगळ्या सेवा सांगत आहे या सगळ्या सहा दिवस करणार असाल तर संकल्पयुक्त करा. संकल्प कसा करावा, नवीन असतील त्यांना सांगते, हातात चमचाभर पाणी, अक्षता, फुले घ्यायची आहेत. तुमचे नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचे आहे. दिनांक त्या दिवशीचा, तुमचे नाव, राहण्याचे ठिकाण, तुमची मनातील इच्छा बोलायची आणि सारामृताचे पारायण किंवा गुरुचरित्राचे पारायण, तारक मंत्राचे अनुष्ठान तुम्हाला करायचे आहे. तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करायचे ते संकल्प करायचा. रोज पाण्याच्या ग्लासवर हात ठेवायचा, विदाऊट केमिकल उदबत्ती असेल तर त्याची विभूती त्यात पडून द्यायची आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. मोजून पंधरा मिनिटे लागतात. अकरा वेळा तारक मंत्र म्हणून ते पाणी घरातल्या सगळ्यांनी प्यायचं. घरातली एखादी व्यक्ती तयार नसेल, आपल्या हंड्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून द्या, चहामध्ये मिक्स करून द्या, पण सगळ्यांच्या पोटात ते पाणी गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे संक्षिप्त गुरुचरित्र सुद्धा येते, ज्याला फारशा नियमाटी नाहीत की गादीवर झोपलात तरी चालते, नॉनव्हेज नाही, ब्रह्मचर्य पाळायचे. ज्यांना मूल हवे आहे, मूल होण्यासाठी जे करत आहेत त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र पारायणात ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरीही चालेल. पुढची सेवा तीस मे ते सहा मे सव्वा लक्ष स्वामींचा जप तुम्ही करू शकता. सव्वा लक्ष वेळा लिहून काढा किंवा सरळ तेवढ्या माळी जप करा. काउंट करा की किती माळी केल्यावर सव्वा लक्ष जप होतो. सव्वा लक्ष वेळा जप तुम्ही करू शकता किंवा असंख्य जप तुम्ही करू शकता. दिवसातनं जितका वेळ होईल मी तेवढा वेळ फक्त श्री स्वामी समर्थ म्हणण्यात घालवेन. तनात मनात श्वास वर घेताना, श्वास खाली सोडताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाकी कुणाशी काही वाईट बोलायचं नाही, घेणं देणं ठेवायचं नाही. हे सहा दिवस तीस मे ते सॉरी तीस एप्रिल ते सहा मे हा दिवस फक्त स्वामींसाठी आणि आपल्यासाठी आहे. बाकी स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करायची ह्याच्यावर लवकरच व्हिडिओ येईल. तर या चार सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आता ज्यांना पुढच्या वस्तू बघायच्या असतील त्यांनी व्हिडिओ पुढे बघा, ज्यांना नसतील बघायच्या त्यांनी व्हिडिओ पॉज करून इथेच थांबवला तरी चालेल, कारण माझी कुणावरही जबरदस्ती नाही की हे तुम्ही बघितलंच पाहिजे. ह्याच्यासाठी मी आधी सध्या सेवा उपाय सांगत असते आणि मग मी नवीन काय घेऊन आली आहे हे सांगत असते. आता आहे हे इव्हल आयचं ब्रेसलेट. इव्हल आयचं ब्रेसलेट म्हणजे कुणाचीही नजर बाधा, कुणाचेही तंत्र मंत्र करणी बाधा हे आपल्यावर होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इव्हल आयचं ब्रेसलेट हातामध्ये घालू शकता. याने जसा तुम्हाला मी घरात लावायला दिला आहे त्याचप्रमाणे हे इव्हल I आहे. हे बघा, अशा प्रमाणे तुम्हाला हातामध्ये ते घालायचं आहे. खूप छान आहे, दिसायला नाजूक आणि सुंदर आहे. हे तुम्ही घालू शकता. यामुळे तुमच्या मुलांना, तुमच्या पतीला, तुम्हाला स्वतःला, तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तींना जर नजर लागत असेल तर इव्हल आयचं ब्रेसलेट घाला. आत्ता माल थोडा आहे, तुमच्या मागणीनुसार हा माल वाढवण्यात येईल. त्याचप्रमाणे रोज क्वार्ट्ज नावाचे हे जे आहे हे रिलेशनशिप सुधारण्यासाठी आहे. हे पण तुम्हाला एक काढून दाखवते मी.
हे पिंक कलरमध्ये येते, याच्यामुळे नातेसंबंध सुधारतात. नातेसंबंध सुधारण्यासाठी हे खास आहे. दीर जावा म्हणजे जे काही घरातले तुमचे रिलेशन किंवा कोणतेही रिलेशन असतील तर ते सुधारण्यासाठी हे रोज क्वार्ट्सचे ब्रेसलेट येते. हे सुद्धा तुम्ही मागवू शकता ज्यांना ज्यांना गरज आहे नातेसंबंध सुधारवण्यासाठी. आता खास लव म्हणजे पती पत्नीतले प्रेम किंवा तुमचे प्रियकर प्रेयसीचे प्रेम असेल, कुठल्याही प्रकारचे प्रेम असेल, असं नाही, आई आणि मुलाचे सुद्धा एकमेकावर प्रेम असते, तर त्या प्रेमासाठी, प्रेम वाढण्यासाठी, आपल्या नात्यांमधले प्रेम वाढवण्यासाठी खास हे ब्रेसलेट आहे. हे ओरिजिनल लॅब टेस्टेड ब्रेसलेट आहे, यामध्ये कुठलीही मिलावट किंवा बनावट नाही. हे सुद्धा तुम्ही मागवू शकता. हे खास प्रेम संबंधांसाठी आहे. आता पुढचं आहे गुड लक. तुमचं नशीब जर तुम्हाला साथ देत नसेल, तुम्ही खूप कष्ट करत आहात तरीही तुमचं नशीब काही तुम्हाला साथ देत नाहीये, अशा वेळेस हे गुड लक ब्रेसलेट वापरावं. हे पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे गुड लक ब्रेसलेट. हे तुमच्या पतीसाठी, मुलांसाठी, तुमच्या स्वतःसाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे आहे गुड लक ब्रेसलेट. आता ज्यांना जे हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढावा आणि मला पाठवावं की मला हे हे हवे आहे, त्या त्याप्रमाणे आपण ऑर्डर घेऊया. आता हे आहे सेवन चक्रा, म्हणजे आपले संपूर्ण चक्रा जागृत होण्यासाठी, एकूणच काय आपली पूर्ण लाईफ सुधारण्यासाठी हे आहे सेवन चक्रा ब्रेसलेट. हे बघा, संपूर्ण लाईफ सुधारण्यासाठी, कुठल्याही अडचणी, संकट, कर्ज यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला हे सेवन चक्रा ब्रेसलेट आहे. हे तुम्ही वापरलेत तर तुमचे आयुष्य सुधारल्याशिवाय राहणार नाही. तर हे आजचे नवीन प्रोडक्ट्स होते जे मी तुम्हाला दाखवले. यात अजून येणार आहेत, जेव्हा येतील तेव्हा मी तुम्हाला दाखवण्याचे काम करेल. त्याचप्रमाणे ओरिजिनल स्फटिक माळ ही तर इतकी जाती आहे, ही थंड पडते. ह्याची काय खूण आहे तर ही थंड पडते. ह्याचे रेट आत्ता थोडेसे वाढवून आलेले आहेत, मार-, मात्र ओरिजिनल स्फटिक माळ आणि ओरिजिनल रुद्राक्ष माळ या गोष्टी खूपच खूपच दुर्मिळ आहेत. ही रुद्राक्ष माळ आहे बघा, विथ सर्टिफिकेट आहे. महाराजांचा जप करण्यासाठी खास तुम्ही ही मागवू शकता रुद्राक्ष माळ. आणि स्फटिक माळेवर माता लक्ष्मी आणि महादेवांचा जप केला जातो. खास करून माता लक्ष्मीला जर आकर्षित करून घ्यायचे असेल तर स्फटिक माळ तुम्ही वापरू शकता. ही आहे हकीकची हिरवी माळ, यामधली काळी माळ सुद्धा मिळेल. ही सुद्धा बऱ्याच जणांना हवी होती म्हणून दाखवत आहे. आणि ही आहे शनी कृपा पोटली, म्हणजे ज्यांना साडेसाती चालू आहे किंवा ज्यांना कोणतेही त्रास होत आहेत त्यांच्यासाठी खास शनी कृपा पोटली. शनी कृपा पोटली प्रत्येक जण वापरू शकता. ही पोटली तुम्ही पूजास्थानी, घर, दुकान, फॅक्टरी, कॅशबॉक्समध्ये स्थापित करू शकता. त्यांनी एक मंत्र पण आपल्याला दिलेला आहे, सूर्यपुत्रो दीर्घदेहो विशालक्ष शिवाप्रियः मंदचार प्रसन्नात्मा पीडाम हरतु मे शनी. आणि शनी यंत्र पण दिलेलं आहे, याची पूजा तुम्हाला करायची आहे. ही आहे शनी कृपा पोटली. बाकी सेवा तुम्हाला नंतर दाखवेन. लक्ष्मी कुंचनची खूप मागणी होती आणि आपण याची आता सुरुवात केलेली आहे, पण याचा मी सेपरेट व्हिडिओ करीन. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि मग तुम्ही लोक नाराज व्हाल माझ्यावर. म्हणून लक्ष्मी कुंचनची सेवा स्वस्तात मस्त छोटीशी अगदी सुटसुटीत देवघरात मावेल अशी मी तुमच्यासाठी तयार करून आणलेली आहे. स्वतः आपण हे कस्टमाइज केलेलं आहे. तर ही सेवा पण तुमच्यापर्यंत मी लवकरच घेऊन येईन. तर आजच्या कोणत्याही आजचा स्वामी सेवा तर कराच करा, त्याचप्रमाणे यातल्या कुठल्याही वस्तू तुम्हाला हव्या असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. व्हॉट्सअप नंबरवर फक्त आणि फक्त मेसेज तुम्ही करू शकता. फक्त मेसेजला रिस्पॉन्स दिला जाईल, कोणाचेही कॉल उचलले जाणार नाहीत. कारण कॉल इतके येतात की आत्ता मी व्हिडिओ करते तरी कॉल येत आहेत, असं करू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा समजून सांगते की तुमच्या प्रत्येक वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्यांच्या वस्तू पोहोचलेल्या नाहीत त्यांनी व्हॉट्सअपवर हाय टाका, तुमच्या वस्तू आपोआप वरती येतील आणि म्हणजे तुमचे रिप्लाय आपोआप वरती येतील आणि तुमच्यापर्यंत वस्तू पोहोचवल्या जातील. बघा, तुम्हाला आजच्या ज्या काही कोणत्याही गरजेच्या असतील तुमच्या तुमच्या गरजेप्रमाणे मागवा, तुमच्या तुमच्या त्या घरपोच होतील. व्हॉट्सअप नंबर हाच आहे, गुगल पे नंबर हाच आहे. फक्त तुम्हाला तुमचा पत्ता, पिनकोड, फोन नंबर सगळं पाठवायचं आहे, हे लक्षात ठेवा. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.